Hello everyone, welcome to OO Academy. बघा, नवी मुंबई मनपा भरती ही भरती झालेली होती, त्याची एक नवीन नवीन अपडेट आलेली आहे. बघा, सहाशे अडुसष्ट पदांसाठी आलेले एकूण अर्ज किती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, नवी मुंबई कल्याण नवी मुंबई कल्याण डोंबिवली मनपा याची बॅच सुरू झालेली आहे. याच या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. सर्व सर्व विषयाचे जुने प्रश्न, जेवढे प्रश्नपत्रिका आहे त्याचं तुम्हाला विश्लेषण होईल. त्याचप्रमाणे तुम्ही ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल आणि ही बॅच ओनली फक्त फिफ्टीन हंड्रेड रुपीजमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल आणि याची व्हॅलिडिटी आहे फक्त थ्री मंथसाठी. ओके, त्यानंतर बघा, बॅच टॅट बॅच याची बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी टीचर ॲज अ टीचरसाठी अप्लाय करणार आहात त्यांच्यासाठी ही बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व प्रिव्हियस जे क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचं तुम्हाला अनालिसिस घेतलं जाईल. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, ठीक आहे, त्या ते तेही तुम्हाला प्रोव्हाइड होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. आणि या बॅचमध्ये तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ ही आहे. तर जर तुम्हाला ऍडमिशन क्वेरी काही असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता बघा, सहाशे अडुसष्ट पदांसाठी आलेले एकूण अर्ज किती आहे आपण हे बघूयात. बघा, नवी मुंबई महापालिकेत पालिका आस्थापनावरील गट ग, गट क आणि गट गट ड मधील विविध संवर्गातील सहाशे अडुसष्ट पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यात आलेल्या येणार आहेत. तसंच आहे, या भरतीसाठी अर्ज करणाऱ्याची मुदत वाढविण्यात आली होती. ठीक आहे, त्याचप्रमाणे अर्ज करणाऱ्याची मुदत अकरा किती वाढवली होती, अकरा ते अकरा अकरा मे इतकी होती, तर वाढवण्यात आली होती एकोणीस मे पर्यंत. त्यानंतर आहे, त्यामुळे सोमवारी सोमवारी मुदत अखेरच्या दिवशी सायंकाळपर्यंत एक एक लाख सव्वीस हजार सहाशे तीन इतकी संख्या अर्जाची झालेली होती. मग नोंद शुल्क भरलेली जेवढी संख्या होती ती ती झाली एकाहत्तर हजार आठशे एकोणनव्वद इतकी संख्या झालेली होती. आता पालिकेतील विविध पदांसाठी भरती होत असून भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया अठ्ठावीस मार्च पासून सुरू करण्यात आलेली होती. या भरतीच्या ऑनलाईन नोंदणी नोंदणीला मोठा प्रसिद्धात प्रसिद्धात मिळाला. आता नवी मुंबई हे पालिके महापालिकेत दोन हजार अठरा नंतर, ठीक आहे, प्रथमच सर्व सर्वात मोठी भरती केली सर्वात मोठी मोठी भरती केली जाणार असून अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे.
आता या भरतीमध्ये प्रशासनाने दिली प्रशासनाने दिलेली आहे माहिती. आता या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून सहाशे अडुसष्ट कायम जागा भरण्या भर भरल्या जाणार आहेत असे नगरपालिकांनी म्हटलेले आहेत. आता या भरतीमध्ये कोण कोण अप्लाय करू शकत ते आपण ते आपण बघूया. लिपिक, कंठलेखक आहे, लेखा लिपिक आहे, स्टाफ नर्स आहे व मिड वाईफ नर्स आहे, कनिष्ठ अभियंता आहे, आया आहे, वॉर्ड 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 बॉय आहे. या पदांसाठी सर्वाधिक जागा आहेत. ठीक आहे. तर आता बघा, नवी मुंबई कल्याण डोंबिवली याची बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी A N M, G N M, staff staff nurse आहे, त्या त्याचप्रमाणे पशुधन पर्यवेक्षकसाठी जे अप्लाय करणार आहात, जे प्रिपरेशन करणार आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच डबल ओ अकॅडमी अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे ही batch only five hundred rupees मध्ये तुम्ही परचेस करू शकता आणि जी व्हॅलिडिटी आहे ओनली थ्री मंथसाठी. यामध्ये तुम्हाला जे सर्व जुना जुने जे प्रश्नपत्रिका आहे त्याचं तुम्हाला विश्लेषण होईल. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व जे तांत्रिक प्रश्नाचे भरपूर सराव केले जातील आणि सर्व जुन्या सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील आणि ई बुक टेस्ट सिरीजही प्रोव्हाइड केले जाईल. आणि इथे आहे शिक्षण पात्रता परीक्षा जी होणार आहे, ठीक आहे, त्याबद्दल ही त्याबद्दल ही बॅच सुरू झालेली आहे. सर्व विषयाचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स, ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. जर तुम्हाला ऍडमिशन अकॉर्डिंग तुम्हाला क्लासेस जॉईन करायचे असेल तर तुम्ही nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.